आठवडाभर महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का नावाचा एक प्रश्न घेऊन सरकारला जाब विचारण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून झाला. आणि हा प्रश्न विचारत असतानाच पुण्याची बलात्काराची एक अत्यंत संतापजनक घटना घडली आणि त्या घटनेने कुठेतरी घाशीराम कोतवालच महाराष्ट्राचा कारभार चालवत आहे हे मत निश्चित होत असतानाच आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अत्यंत धक्कादायक आणि त्या पलीकडे संतापजनक आणि त्याच्याही पलीकडे कुठेतरी कायदा सुव्यवस्थाच राहिला नाही ही एक चित्र स्पष्ट करणारी एक दुर्दैवी घटना आज आपल्या बुलढाण्याच्या लगतच्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये ती घटना घडली आणि साक्षात केंद्रीय मंत्री महोदया जे आहेत त्यांच्याच परिवारात अशा प्रकारचा एक घटना घडली ही अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारची बाब आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. आणि ती घटना घडत असताना त्या ठिकाणी सुरक्षाकर्मी असताना त्यांनाही लोटपाट, म्हणजे सुरक्षाकर्मीला लोटपाट, महिलांची छेडखाड हे सर्वदूर जे होत असताना एका संवैधानिक पदावरील व्यक्तीला, केंद्रातील एका मंत्र्यांना थेट पोलीस स्टेशनवर जाऊन धरणे द्यावे लागते. याचाच अर्थ काय तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था पूर्ण ढेपाळलेला आहे आणि या राज्याचा कारभार हा खरोखरच घाशीराम कोतवाल चालवत आहे का हा प्रश्न स्थापित होत असताना आता तरी गृहमंत्र्यांनी आपलं तोंड उघडावं, याची सगळी जबाबदारी घ्यावी. याआधी त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात आम्ही वक्तव्य केलंय, कदाचित ते राजकीय वाटेल, मात्र आज खरोखर या महाराष्ट्रातील महिला, विद्यार्थिनी, नवे नव्हे तर अल्पवयीन हे सर्व जणांची सुरक्षितता, महिला विषयीची सुरक्षितता ही ऐरणीवर आलेली आहे आणि पूर्ण वेळ गृह गृहमंत्री आपल्या विभागाला नसल्यामुळे असा कारभार होत आहे का हा देखील एक संवेदनशील एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. त्यामुळे नसेल तुमच्याकडून राजीनामा देण्याचं धाराष्ट्र तर तो आपली बाब आहे. आपला गृह राज्यमंत्री जो आहे तो बेताल वक्तव्य करतो आणि ओरडल्यास म्हणजे आरोपीला मदत होणार आहे अशा स्वरूपाचे वक्तव्य करतात. त्यामुळे आता पूर्ण वेळ गृहराज्यमंत्री तरी महाराष्ट्राला मिळावा, जेणेकरून महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा हा ऐरणीवर आहे आणि एकामागे एक घटना घडतात हा काही कोणता कारस्थानाचा भाग असू शकत नाही, हा काही कुठे योगायोगाचा विषय असू शकत नाही. तर हे पुरतं जे आहे ही कायदा सुव्यवस्थेची वाट लागली आहे आणि गृहमंत्र्यांनी याची जबाबदारी ताबडतोब स्वीकारत असताना कठोर पावलं उचलावीत आणि पूर्ण वेळ गृह